प्रोफेसर कॉलनी परिसरात देहविक्री करणाऱ्या महिलेसह पीडित महिला ताब्यात जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नोकरीचे आमिष दाखवून बांगलादेशी तरुणीला देहविक्री करण्यास भाग पाडणाऱ्या महिलेच्या एल सी बीच्या पथकाने पर्दाफाश केला या ठिकाणाहून बांगलादेशी तरुणीसह देहविक्रीचा व्यवसाय करणारा संशयित पूजा आत्माराम जाधव वय सत्तावीस राहणार प्रोफेसर कॉलनी या महिलेला ताब्यात घेतली या प्रकरणी गुरुवारी चोवीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता जिल्हापेठ पोलीस ठाण्यात विदेशी नागरिक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे जळगावातील प्रोफेसर कॉलनीत एका बांगलादेशी महिलेला डांबून ठेवत तिच्याकडून देह विक्रीचा व्यवसाय करून घेत असल्याची माहिती पुणे येथील फ्रीडम फर्म या संस्थेला मिळाली त्यानुसार त्यांनी तात्काळ जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांची भेट घेऊन माहिती दिली त्यानुसार पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचा पथक तयार करून कारवाईच्या सूचना दिल्या त्यानुसार उपनिरीक्षक शरद बागल अक्रम शेख नितीन बाविसकर प्रवीण भालेराव रवींद्र कापडणे व महिला पोलीस अंमलदार अश्विनी सावकारे यांच्यासह जिल्हापेठ पोलीस ठाण्यातील पोलीस हेडकॉन्स्टेबल भारती देशमुख पथक तयार करून कारवाईसाठी रवाना केले संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसह पोलिसांनी लागलेच प्रोफेसर कॉलनीत धडकले या ठिकाणी एका जाऊन त्यांनी आवाज दिला असता पूजा जाधव नामक महिला बाहेर आली त्यानंतर पोलिसांनी त्या महिलेच्या घराची झडती घेतली असता एका खोलीत बांगलादेशी तरुणी मिळून आली त्या बांगलादेशी तरुणीची चौकशी केली असता तिच्याकडे बांगलादेशातील आयकार्ड आय डी कार्डची झेरॉक्स मिळून आली तसेच तिची चौकशी केली असता तिने तेवीस रोजी नाशिक रेल्वे स्टेशनवर पूजा जाधवीची भेट झाली तसेच पैसे घेऊन देह विक्री करण्यास सांगितले तरुणीने तिला नकार दिला असता तिने केल्याचे सांगितले बांगलादेशी तरुणीला जळगावात आणून तिला डांबून ठेवत तिच्याकडून देह विक्रीचा व्यवसाय करून घेणाऱ्या पूजा आत्माराम जाधव या महिले, महिले अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम व विदेशी व्यक्ती अधिनियमा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे आज जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य महेश रेड्डी सर यांना एक पुण्याची सामाजिक संस्था फ्रीडम फ्रम पुणे त्यांच्या भेटल्या होत्या त्यांच्या माहितीनुसार जळगाव शहरामध्ये हो एका ठिकाणी एका बांगलादेशी महिलेला व्यवसाय करता डांबून ठेवल्याची त्यांनी माहिती दिली सदर माहितीवरून एल सी बी पी आय व जिल्हापेठ पोलीस स्टेशनचे पी आय यांना त्यांनी आदेशित केले की जाऊन चेक करा आणि कारवाई करा म्हणून त्यावरून जळगाव शहरातील प्रोफेसर कॉलनी येथे संबंधित पथक पंचांसमक्ष गेलं सामाजिक संस्थेच्या कार्यकर्ते सोबत होत्या त्यांनी त्या ठिकाणी चेक केला असता सब सदर घरामध्ये एक बांगलादेशी महिला मिळून आली त्या घरामध्ये एक महिला देखील मिळून आली दुसरी त्याच्यावरून जिल्हापेठ पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे पाच ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे बेचाळीस एकशे त्रेचाळीस तसेच पिटा ऍक्ट एक एकोणीसशे छप्पनवे चार पाच सहा कलम भारत पारपत्र अधिनियम आणि विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीशे चाळीस या कलमानावे गुन्हा दाखल केलेला आहे संबंधित कारवाईमध्ये संबंधित पीडिता आणि जिच्या ज्या घरामध्ये ती मिळून आली ती एक महिला दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि जिच्या घरात ती महिला मिळून आलेली आहे तिच्यावर पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा दाखल करून करीत आहोत प्राथमिक माहितीमध्ये सदर जी महिला आहे आरोपी तिच्यावर दोन गुन्हे या अगोदर आपल्या जळगाव शहरामध्ये दाखल असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे कुठल्या भागात सुरू होतील ही जी महिला आहे आरोपी महिला ती प्रोफेसर कॉलनी मध्ये राहत होती आणि त्या घरामध्ये ही बांगलादेशी महिला मिळून आलेली आहे आता ही पीडित आहे तिला नेमकं कुठे राहणार आ, सदर पिढीतेला आपण आशादीप जी संस्था आहे या ठिकाणी तिला रवाना करणार आहोत आणि या आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत